संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लायन हार्टेड होनाजी केंगले, क्रांतिकारक राया ठाकर, हुतात्मा नाग्या कातकरी यांचा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आदिवासी बांधव, विशेषतः ज्या इथे महिला भगिनी उपस्थित आहेत. मंडळी, ज्या आदिवासी क्रांतिकारकांमुळे आज आपण इथे बसलेलो आहोत, त्या या सह्याद्रीचा, या कोळवणचा महानायक ज्या राघोजी भांगरेंमुळे आज आपण इथे आहोत, त्या राघोजी भांगरेंच्या या कर्मभूमीमध्ये ज्या बिरसा मुंडांचं जे काही मोठं योगदान होतं, टंट्या भिलाचं मोठं योगदान होतं, सर्वच महामानवांचं योगदान होतं आणि ज्यांच्यामुळे जे कायदे बनले गेले की हा देश आदिवासींचा, ज्या सुप्रीम कोर्टाने सांगितले की या देशाचा मूळ मालक आदिवासी, the real owner of India, या देशाचा मूळ मालक आदिवासी आणि ज्याला सिंधू राष्ट्र म्हटलंय, म्हणून आपलं अभिवादनही करताना जोहार, जय आदिवासी किंवा सिंधू राष्ट्र याने आदिवासी भारत म्हणून आपल्या बिरसा ब्रिगेडच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सिंधू राष्ट्राचा जे आज या देशामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचं वातावरण निर्माण केलं गेलं आणि जो धार्मिक वाद निर्माण केला जातो त्याच्यामध्ये हिंदू आणि मुसलमान असा वाद निर्माण केला जातो. परंतु मंडळी, लक्षात घ्या की हा देश आदिवासींचा आहे आणि ज्या सिंधू शब्दावरून त्यांनी हिंदू किंवा हिंद हिंदू असं जे काही उच्चारण केलेलं आहे, परंतु हा मुळात देश आदिवासींचा आहे. त्याला सिंधू राष्ट्र म्हटलं गेलंय, तोच आदिवासी भारत, म्हणून हा आदिवासी भारत आहे आणि या देशाचा मूळ मालक आदिवासी आहे. या आदिवासी क्षेत्रामध्ये जी काही धरणं आहे, डोंगर दऱ्या, जल जमीन जंगल आहे, आपली प्रत्येकाची शेती आहे. आदिवासीची शेती बिगर आदिवासीला घेता येत नाही, राज्य सरकारला घेता येत नाही, केंद्र सरकारला घेता येत नाही, कोणाच्याही बापाला ही शेती घेता येत नाही. परंतु मंडळी, आज देशामध्ये अशी अवस्था निर्माण झाली की या सगळ्यांच्या जवळच्या असणाऱ्या ह्या जमीन जंगल संपत्ती संपल्या आणि आज फक्त डोळा आहे तो आदिवासींच्या जमिनीवरती, या आदिवासी क्षेत्रातील जे काही जंगल आहे याच्यावरती. आणि म्हणून कलेक्टरने आदेश काढलाय की तुमच्या या क्षेत्रातील म्हणजेच कुशिरे गाव असेल किंवा हा सगळाच परिसर, भीमाशंकर परिसर असेल, औफे, किरपाड, तर हा सगळाच परिसर, या परिसरातील जे फॉरेस्ट क्षेत्र आहे, हे फॉरेस्ट क्षेत्र सगळं अदानी आणि अंबानी यांना द्यायचं आहे. त्यांच्यासाठी हे सगळं खाली करायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या त्याच्याशी संलग्न जमिनी ज्या आहेत तर त्यांचं एक टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये 33 लाख हेक्टर जमीन, 33 लाख हेक्टर जमीन त्यांना घ्यायची आहे. आणि मुळात जो काही कायदा आडवा येतो तो तुमचा कायदा आडवा येतो. जो आदिवासींचा कायदा आहे, ज्याला आपण पाचवी अनुसूची म्हणतो, अनुच्छेद 244, आणि त्या पाचवी अनुसूचीमधला अर्धा भाग, 50-60 भाग जो काय आज त्यांनी एक वेगळा कायदा केला आणि त्याची अंमलबजावणी केली गेली 96 साली, त्या कायद्याला पेसा कायदा म्हणतात. आणि हा पेसा कायदा लागू आहे इथे. या पेसा कायद्याअंतर्गत, या पाचव्या अनुसूची अंतर्गत आम्हाला जे काही अधिकार आहेत तेच आम्हाला अजून माहित नाही. लक्षात घ्या की या जमिनीवरचा एक दगडाचा तुकडा सुद्धा उचलणार, इथून उचलायची कोणाची हिंमत नाही कायदेशीर. या आदिवासी क्षेत्रामधील आपली माती असेल, दगड असेल, इथून उचलून कोणालाही न्यायचा अधिकार नाही. हे जे काही फॉरेस्ट आहे, हे जे काही जंगल आहे, तुमच्या कुशिरे गावच्या हद्दीमध्ये जेवढं फॉरेस्ट येते त्याच्यावरती पूर्णपणे अधिकार तुमच्या ग्रामसभेचा आहे. ती ग्रामसभा म्हणजे तुमची पारंपरिक ग्रामसभा, सरपंच आणि 7 सदस्यावाले ग्रामसभा नाही. तुम्ही आज बसलेले सगळे मंडळी आहेत गावातील, इथे सगळे तुमचे 5 पंच असतील, सगळा गाव असेल, पोलीस पाटील असतील, सरपंच असतील आणि सगळे मिळून एकत्रित ज्यावेळी तुम्ही ती ग्रामसभा घेता त्याला पहिली जात पंचायत म्हणायची. ती आपली जमात पंचायत महादेव कोळ्यांची, ती प्रत्येक गावामध्ये असायची. ते 5 पंच असायचे, त्या ठिकाणी सगळा न्याय निवाडा व्हायचा. आणि तीच ग्रामसभा आज पेसाच्या रूपाने पाचवी अनुसूची अंमलबजावणी झाली नाही म्हणून तुम्हाला कायदेशीर पेसामधून ती ग्रामसभा घ्यायला सांगितली. आणि त्या ग्रामसभेमध्ये तुम्ही जो निर्णय घ्याल तो ना लोकसभा ना विधानसभा, सबसे ऊंची ग्रामसभा, सगळ्यात जास्त अधिकार आपल्या ग्रामसभेला दिलेले आहेत. म्हणून तुम्हाला म्हणलं की हे जे फॉरेस्ट क्षेत्र जेवढं आहे त्या फॉरेस्ट क्षेत्रावरती पूर्णपणे अधिकार हा तुमचा आहे, त्या वन खात्याचा नाही. त्या वन खात्यावरती जी काही राखण करायला जे आहेत ती वन खात्याचे फक्त शिपाई लोक, वन खात्याचे लोक ते रक्षण करण्यासाठी आहेत. त्यांना हात लावण्याचा, ते तोडण्याचा, काही करण्याचा अधिकार नाही. हा सगळा अधिकार तुम्हाला आहे. म्हणून आपल्या क्षेत्रातील जमीन कोणालाही विकता येत नाही. आता तुम्ही जरी म्हणायला लागले का बा आदिवासीमध्ये दोन्ही आदिवासी असतील त्या ठिकाणी जमीन विकता येते, परंतु बिगर आदिवासी व्यक्ती आला आणि तुम्ही जर त्याला ती जमीन विकायला लागले, आजपर्यंत विकता येत नव्हती, हे राज्य शासनाने परत एक आदेश काढायला लागलेत की तुमची जमीन आता कोणाला पण घेता येणार.
म्हणजे जे आमच्या राघोजी भांगरेने, टंट्या भिलाने, होनाजी केंगले या सगळ्याच क्रांतिकारकांनी आमच्यासाठी बलिदान दिलं, ज्यांनी रक्त सांडवलं, फासावरती गेले आणि हे कायदे बनले गेले, म्हणून आज आम्ही इथे शिल्लक आहोत. परंतु हे सरकारने एक कायदा एक आणण्याचा आता बिल येणार आहे की तुमच्या जमिनी आता कोणालाही घेता येणार. परंतु लक्षात घ्या की जरी आपल्यातला एखादा माणूस म्हणायला लागला का मी माझी जमीन आहे बा, मी माझ्या पद्धतीने मी काही करील, कोणाला विकील, दुसरा एखादा माणूस आला तर लक्षात घ्या, ती जमीन त्या एकट्याला विकता येत नाही. तुमच्या कायद्यामध्ये तुमची ग्रामसभा ज्यावेळी त्याला परमिशन देईल तेव्हाच ती जमीन विकता येते. बिगर आदिवासीला जमीन अजिबात बिलकुल विकता येत नाही. फक्त आदिवासी आदिवासी असतील तर तुम्ही तर तो व्यवहार करू शकता. म्हणजे ते आमचे कायदे आपण समजून घेतले पाहिजेत. तुम्ही जी काय आपली देवपारद राहायची, देवपारदीला सगळी मंडळी जायची बा, त्या डुकराची शिकार करायला जायची. आम्ही ते डुकराची शिकार करायला गेले तुम्ही का ती आमचा एक